धारदार शस्त्राने महिलेची हत्या, तरुण गंभीर जखमी. श्रीरामपूर तालुक्यातील वळदगाव निपाणी वडगाव शिवेवर राहणाऱ्या दोन कुटुंबात झालेल्या वादातून एका महिलेचा खून झालाय, तर एक तरुण गंभीर जखमी झालाय. जखमी तरुणास उपचारासाठी एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्याची परिस्थिती चिंताजनक असल्याचे समजते. ही हाणामारी एका नाजूक कारणामुळे झाली असल्याची चर्चा परिसरात दबक्या आवाजात सुरू होती. तालुक्यातील निपाणी वडगाव शिवारात काल रात्री 11 वाजेच्या दरम्यान दोन कुटुंबात काही शाब्दिक चकमक झाली. त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. एका गटाने कोयता कुऱ्हाडीच्या साहाय्याने दुसऱ्या कुटुंबास मारहाण केली. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तरुण गंभीर जखमी झालाय. तरुणाची परिस्थिती चिंताजनक असल्याचे समजते. या भांडणाचे नेमकं कारण समजू शकले नाही, परंतु काही नाजूक कारणामुळे हा प्रकार झाला असल्याची चर्चा परिसरात सुरू होती. Bureau report, news today 24, Ahmednagar.